मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमानात, आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाण्यात घालून पिळू असं म्हणलंय.
जनोबा समेत तेलाच्या घाण्यात पिळू असं म्हणलंय फरमानात.
माणसं नाहीत, हैवान आहेत हैवान.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय? नाही, आजवर तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण आता इथून पुढं आई भवानीच आमची पाठ राखेन. वयानं तुमच्यापेक्षा लहान आहोत, तरीही तुम्हाला सल्ला देतोय. तुमचा कुटुंब कबिला वाचवा, तुमचं वतन वाचवा. हं?
जेद्यांचं एमन इतकं हलकं वाटलं का राज? शहाजी महाराज साहेबांना दिलेल्या वचना पुढं कशाची मातब्बरी राज? ही आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर.